विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा संविधानाचा
गायकवाड यांचे नातू यांना विनंती करतोय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करा. आपलं आगमन आम्हाला सुखद धक्का देऊन गेलं. सन्माननीय नामदेव जाधव, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष यांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत. सन्माननीय नामदेव जाधव, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष यांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. जोरदार टाळ्या मित्र हो. शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. खरं तर आपल्या यात्रेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची खूप इच्छा होती, परंतु आमचा महायुतीचा समन्वय समितीची बैठक रत्नागिरीला आहे, त्याच्यामुळे तिथं पोहोचणं आवश्यक आहे. आपल्याला एकच गोष्टीची खात्री देऊ इच्छितो की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे या घटना कोणीही बदलू शकत नाही. एक मोठा गैरसमज हा मध्यंतरीच्या काळामध्ये विरोधी पक्षाकडून करण्यात आलेला आहे आणि हा एवढा चुकीचा गैरसमज होता. एक म्हणजे आरक्षण ही बाबासाहेबांनी दिलेली एक देणगी आहे, कोणीही ते काढून घेऊ शकत नाही. आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालत असताना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही जो का एक मंत्र बाबासाहेबांनी दिलेला आहे तो लक्षात घेऊन पुढच्या काळामध्ये आपल्या समाजाचं खूप प्रगती ही झाली पाहिजे. आणि ही प्रगती होत असताना सर्वाधिक स्कीम जर समाजासाठी ह्या काळामध्ये कोणी दिलेल्या असल्या तर त्या आदरणीय मोदी साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे चुकूनसुद्धा त्यांच्या मनात सुद्धा असं असू शकत नाही की बाबासाहेबांच्या घटनेच्या संदर्भात कुठलाही निर्णय घ्यावा. 370 कलम हा एक वेगळा विषय आहे. संपूर्ण भारत एकत्र राहायला पाहिजे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की विरोधी पक्षाच्या काळामध्ये 90 पेक्षा अधिक बदल हे घटनेमध्ये केले गेले. भाजपच्या किंवा महायुतीच्या किंवा NDAच्या काळामध्ये 7 ते 8 जे आवश्यक बदल आहे तेवढेच केले गेले, ह्याच्या पलीकडे काही नाही झालं. ज्या लोकांनी 90-90 वेळा घटना बदलली त्यांनी खोटा प्रचार करणं हे साफ चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे ही जी महायात्रा आहे हे आमचे सगळे आदरणीय रामदास आठवले साहेब असतील, सर्वच लोक, निकाळजे साहेब असतील, सर्वांनीच मिळून हा एक निर्णय घेतलेला आहे की लोकांच्या मनामध्ये असलेला गैरसमज काढून टाकावा आणि त्या निमित्ताने या यात्रेची सुरुवात झालेली आहे. मी मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या ज्या नेत्यांचं, राज्यस्तरीय नेत्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, सगळ्यांचं sindhudurg जिल्ह्यामध्ये मनापासून स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. बाबासाहेबांच्या चरणी पुन्हा एकदा लीन होतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. च्या हस्ते एका योजनेचा शुभारंभ केलेला आहे. आपल्यापैकी ज्या मुलांनी ITI केलेला असेल त्यांना इथलं जे डाएट कॉलेज असेल त्याच्यामध्ये संपर्क साधायला सांगा. आपल्याकडच्या मुलांना जर्मनीमध्ये पाठवण्याचा एक उपक्रम महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला आहे. त्यांना जर्मन भाषेचं शिक्षण हे शासनाच्या वतीने मोफत दिलं जाईल आणि ज्या मुलाला इथं 20,000 रुपये पगार असतो त्याला दर महिन्याला 2.5 लाख रुपये पगार हा जर्मनीमध्ये मिळतो. म्हणजे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं आपण मोदी साहेबांमुळे निर्माण करू शकलो, वेगवेगळ्या राष्ट्रांबरोबर संबंध. आणि आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांच्या दोघांच्या आशीर्वादाने मी त्या समितीचा अध्यक्ष आहे. सुमारे 3 ते 4 लाख मुलं आम्ही पाठवणार आहोत आणि त्याच्यामध्ये काही मुलं जर आपल्या समाजाची गेली तर बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे काय केलं त्याचं खऱ्या अर्थाने चीज झालं असं मी समजेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब, धन्यवाद. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ अशा स्वरूपात या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्याला विनंती असेल आपण बसून घ्या. प्रकाशन केलं जात आहे.
आम्ही सगळेजण 250 संघटना ठिकठिकाणी सामील होत आहे. या 250 फुले शाहू आंबेडकर अण्णा भाऊ साठेंच्या विचाराच्या संघटना या ठिकाणी एवढ्या इतक्या संघटना काय एकत्र आल्या? तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीपासून ते आज लोकसभा निवडणूक संपल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशातल्या काही महाभागांनी चुकीच्या काही गोष्टी या ठिकाणी मांडल्या आणि सांगितल्या. खोटा प्रचार, फसव्या घोषणा, लोकांना गुमराह करण्याचं काम झालं. काय विषय सांगितला त्यांनी?
या जगामध्ये एक गोबेल्स नीती नावाची एक नीती आहे. त्या गोबेल्स नीतीमध्ये एकच खोटी गोष्ट 100 वेळा जर त्या माणसाला सांगितली तर ती खोटी गोष्ट सुद्धा त्या माणसाला खरी वाटते. आणि म्हणून एकच गोष्ट 100 वेळा आमच्या बौद्ध समाजाच्या डोक्यामध्ये बिंबवण्याचा, दलित आदिवासी भटके मुक्तांच्या डोक्यामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न झाला, तो म्हणजे या देशामध्ये आदरणीय राहुल गांधी, जे इंदिरा गांधीचे नातू आहेत आणि पंडित जवाहरलाल नेहरूचे पणतू आहेत, राजीव गांधी प्रधानमंत्री यांचे पुत्र आहेत, सोनिया गांधी ज्या इटलीच्या आलेल्या आहेत त्यांचे सुपुत्र आहेत. हे जे राहुल गांधी यांना संविधानाचा फार मोठा पुळका आलेला आहे. संविधानाचा एवढा त्यांना प्रेम निर्माण झालं, दलितांचं, आदिवासीचं, भटके विमुक्तांचं, बौद्धांचं एवढं प्रेम निर्माण झालं की त्यांनी सांगितलं की या देशामध्ये भाजपा आणि नरेंद्र मोदी हे संविधान बदलणार आहे, लोकशाही संपवणार आहेत, हुकुमशाही आणणार आहेत, मनुचं राज्य या ठिकाणी मनुस्मृतीचं राज्य आणणार आहेत. मग मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत संविधान बदलणार म्हणजे काय? संविधान बदलणार म्हणजे याचा अर्थ असा आहे की संविधानातले जे मूलभूत अधिकार आहे, मूलभूत अधिकाराची जी चौकट आहे, ती मूलभूत अधिकाराची चौकट बदलणे म्हणजे नागरिकांचे सर्व अधिकार हिरावून घेणे. मग हे नागरिकांचे अधिकार नरेंद्र मोदींनी हिरावून घेतल्याची कोणती घटना दुरुस्ती केली याची तुम्हाला कल्पना आहे काय? एखादी घटना दुरुस्ती नरेंद्र मोदींनी मूलभूत अधिकार हिरावून घेतल्याची तुम्हाला माहिती आहे काय? प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर द्या. नाही.
रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, कि रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये मान ये सम्मान मुझे तेरे संविधान से मिला है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये मान और सम्मान तेरे संविधान से मिला है.
औरों को मिला वो उनके मुकद्दर से मिला, औरों को मिला वो मुकद्दरों से मिला, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञाशील करुणेचे महाउपासक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, लहुजी उस्ताद, अहिल्यादेवी होळकर या विभूतींना माझं प्रथम त्रिवार वंदन. व्यासपीठावर उपस्थित असलेले जमिनीवर चालणारे सिंहाची छाती असणारे आणि राणे साहेबांचा खरा वारसा आपल्या मर्दुमकीने खऱ्या अर्थाने पेलवणारे बहादर आमदार नितेशजी राणे साहेब, वाल्मिकजी तात्या निकाळजे, निलेश मोरे, गायकवाड साहेब, सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाचं नियोजन करणारे माझे सर्व भीम सैनिक. देशामध्ये संविधानाचं 75 वर्ष सुरू होणार झालेलं आहे. 75 वर्ष अमृत महोत्सव. आणि या संविधानाच्यासाठी, याच्या स्वागतासाठी या देशामध्ये सणासारखा कार्यक्रम साजरा केला पाहिजे. या देशाचं भाग्य लिहिणारा, या देशाला या जगामध्ये भक्कमपणे सादर करणारा हा जे संविधान आहे, या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होतोय. आणि नेमक्या या काळामध्ये या संविधानाभोवती पक्षीय राजकारणाचे काळे कुट्ट ढग दाटलेले आहेत. ज्या संविधानात तुम्हाला अमृत दिलंय, या देशाला जिवंत केलंय, त्या संविधानाच्या भोवती विष पेरण्याचं काम चालू आहे. संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, मनुस्मृतीचं राज्य येणार.
आणि ज्या संविधानानं तुम्हाला उशाप दिलाय, तुम्हाला मुक्ती दिलेली आहे, या संविधानाच्या विषयाचं हिडीस राजकारण करताना तुम्हाला लाज वाटत नाही? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलेलं आहे, भीमराव आंबेडकरांना. आणि कुणी आच्या मच्याने येऊन संविधान बदलावं असं लेचपीचं संविधान आहे. आणि आपण घाबरून गेलो सर्व, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. ही वावटळ ज्यांनी उठवलेली आहे, हे काळे ढग या संविधानाभोवती ज्यांनी पेरलेले आहे, त्यांनी जी दांभिकता या देशामध्ये निर्माण केलेली आहे, या दांभिकतेच्या पेटामध्ये वास्तवतेची लात घालून संविधान कक्षाच्या बाहेर पळवण्यासाठी ही संविधान यात्रा आहे. ही संविधान यात्रा त्यासाठी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला विनम्रपणे सांगतो, आम्ही पक्षीय राजकारणासाठी इथं आलेलो नाही. कोणत्या पक्षाला मत द्या, कोणत्या संघटनेच्या मागे द्या, हा विषय संविधान यात्रेचा नाही. संविधान यात्रेचा एकच विषय आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. आणि त्या संबंधी तुमच्यामध्ये जे दिशाभूल केलेली आहे त्याचं निवारण. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या विचारावर हे संविधान आधारलेलं आहे. ही विचाराची पेरणी जी आहे हा संविधानाचा गाभा आहे. माझ्याकडे लक्ष द्या, मी फार वेळ बोलणार नाही, माझं अध्यक्षीय भाषण आहे पण मी फार वेळ बोलणार नाही. मला वाटतं की तुमच्या माझ्या मनाचा धागा जुळला पाहिजे. मी बी जय भीमवाला आहे, तुम्ही बी जय भीमवाले आहात, आणि त्यामुळे तुमच्या माझ्या हृदयाचं कनेक्शन एक 10 मिनिटं जुळलं पाहिजे, तर मग तुम्हाला मी कळेल काय बोलतो. हे जे संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वावर बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे. या संविधानामध्ये अनेक विचार प्रणाल्या त्यामध्ये आत्मसात केलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी. संविधान बदललं जाणार असं म्हणतो ना आपण, ते सांगतो मी तुम्हाला, उगाच सांगत नाही संविधान बदललं जाणार आहे म्हणून. का बदललं जाणार नाही? गांधी विचार प्रभाव होते संविधान लिहिताना, गांधी विचारांचा प्रभाव होता, पंडित नेहरूंच्या विचारांचा प्रभाव होता, एम एन राय साम्यवादी नेते त्यांच्या विचारांचा प्रभाव होता, हिंदू महासभा त्यांचा हिंदुत्वाच्या विचाराचा प्रभाव होता, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वतःचं मत होतं. आणि ह्या सगळ्या विचार प्रेरणा एकत्र गुंफून तारेवरची कसरत करत बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे.
यातला एकही विचार हे संविधान कोडिफाय करताना बाबासाहेब आंबेडकरांना बाजूला ठेवलेलं नाही, सगळ्यांना अंतर्भूत केलं. मग या संविधानाच्या विषयी तक्रार असणारे लोक कोण राहतात शिल्लक? सगळेच विचार प्रवाह त्याच्यामध्ये. हे संविधान ज्यावेळेस लिहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेसाठी आक्षेप येण्यासाठी खुलं ठेवलं होतं. सगळ्या भारतातल्या देशातल्या जनतेच्या अपेक्षा, त्यांच्या तक्रारी या लक्षात घेऊन दुसरा मसुदा, फायनल मसुदा बाबासाहेबांनी तयार केला. संविधानाची प्रक्रिया लक्षात घ्या. जर तुम्हाला कुणाला विचारायचं झालं किंवा सांगायचं झालं तर हे मुद्दे तुम्हाला सांगता आले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान देशासाठी खुलं केलं, देशाच्या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया एकत्र केल्या आणि त्या संविधानामध्ये घातल्या. याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे मसुदा आहे हा मसुदा संसदेसमोर मांडला. संसदेच्या लोकांनी त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया दिल्या. परत दुसऱ्यांदा मसुदा तयार केला. संविधानाची प्रक्रिया बघा, 7003 वाचन केले संविधानाचे संसदेमध्ये बाबासाहेबांनी 3 वेळा, आणि 3 वेळा आलेल्या दुरुस्त्या बाबासाहेब आंबेडकरांनी 7000पेक्षा अधिक दुरुस्त्या सुचवल्या आणि 2000पेक्षा अधिक दुरुस्त्या त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी अंतर्भूत केल्या. आता काय राहिलं संविधानामध्ये बदलण्यासारखं काय राहिलं? बदमाश अंधार लोडवी तुडवी ते, अरे तू अंगुली मालाचा वंशज नाही, अरे तू अंगुली मालाचा वंशज ना, तुझ्या कर्तृत्वाची तळपती तलवार खडका खडकावर घाशीते आणि इतिहासाच्या पानावर उष्ण रक्ताची धार होती ते, उष्ण रक्ताची धार होती ते. जय भीम.
च्या निमित्ताने हे सगळेच मान्यवर आपल्या कणकवलीमध्ये आणि sindhudurg मध्ये आलेले आहेत. मी या सगळ्या मान्यवरांचा या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आणि sindhudurg वासियांकडून आपल्या सगळ्यांचं मनापासून इथे स्वागत करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आपल्या संविधान यात्रेचं आगमन होणं आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानाचं महत्त्व सांगणं हे एक वेगळं या गोष्टीला महत्त्व आहे. जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपला दैवत मानतात तो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला बापही मानतो, हे खरं म्हणतं तर सत्य आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर वाक्य मी आवर्जून आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये ऐकून दाखवणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. हे एवढंच सांगून जातं की आपल्याला ह्या देशामध्ये, राज्यामध्ये, या sindhudurgामध्ये वावरत असताना, आयुष्याचा प्रवास करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून, आंबेडकरांचे आपण अनुयायी म्हणून स्वतःला म्हणत असताना जे जे संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहत असतील, जे जे संविधानाबद्दल अपशब्द म्हणत असतील आणि संविधान बदलणार अशी भीती निर्माण करत असतील, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी ह्या गोष्टी कधीही सहन करू नये हा संदेश या संविधान यात्रेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. ही यात्रा आता पुढे कोल्हापूरच्या मार्गावर निघणार आहे आणि मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन 8 तारखेला आपल्या मुंबईमध्ये त्याचा समारोप महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराने ह्या यात्रेचा समारोप होणार आहे. म्हणून ही यात्रा पुढे जात असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की नुसतं ह्या यात्रेला एक फक्त कार्यक्रम म्हणून पाहू नका, की ह्या सगळ्यांची पाठ फिरली आणि हे कोल्हापूरकडे निघाले, मग उद्यापासून संविधान बदलणार ही भीती घेऊनच अगर आपण जगणार असाल तर हे सगळे जे मान्यवर जे इथे आले ते येण्याची, मेहनत करण्याची आणि विचार आपल्याला देण्याची ही जी काय मेहनत घेत आहे त्याचा काही फायदा होणार नाही. ह्यांनी जे जे विचार आपल्याला दिले, जी जी माहिती आपल्या समोर मांडली आहे, जे जे सत्य आपल्याला सांगितलंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या जे काही एक प्रतिबिंब आपल्या समोर दाखवलंय ते ह्यापुढे आपण जगू आणि संविधानाचं रक्षण करू ह्याची शपथ घेऊन आपण खरं म्हणलं तर घराकडे गेलं पाहिजे, तरच या यात्रेचं महत्व आहे. नाहीतर कोणीही उद्या आपल्या वाडीमध्ये येईल, कोणीही एक वक्ता म्हणून आपल्या समोर उभा राहील आणि सांगेल अरे बाबा संविधान कोणीतरी बदलणार आहे, आणि ती भीती मानून अगर आपण त्याच्या भाषणानंतर अगर टाळ्या मारत असाल तर ह्या यात्रेचा नितीनजी काही फायदा होणार नाही, काही फायदा होणार नाही.
अहो तुम्ही सगळ्या जणांनी साधं समजलं पाहिजे. आज संसदेमध्ये वक्फ बोर्ड कायद्याची चर्चा किंवा वक्फ बोर्डमध्ये अमेंडमेंटची बिल आलेलं होतं. अमेंडमेंटचं वक्फ बोर्ड म्हणजे काय हो? वक्फ बोर्ड म्हणजे आपल्या देशामध्ये एक वेगळा कायदा लागू करण्याचा प्रकार. एका बाजूला आपल्या देशामध्ये संविधान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा इकडे प्रत्येक नागरिक आहे. आज जे असंख्य लोकप्रतिनिधी म्हणून इथे जे बसले आहेत, माझ्या माता भगिनी सरपंच म्हणून बसले आहेत, व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य म्हणून जे इथे बसतायत, आम्ही आमदार म्हणून जे शपथ, खासदार म्हणून जी शपथ घेतोय, त्याचं एकमेव कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आज संविधानच नसतं, आज आपल्या देशामध्ये अगर संविधानच नसतं ना, तर देशाच्या आजूबाजूला काय चाललंय त्याचा आवर्जून जरा अभ्यास करा. आज बांगलादेश असो, श्रीलंका असो, पाकिस्तान असो, या सगळ्या देशामध्ये जी अराजकता आली आहे ना, त्याचं एकमेव कारण का तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाहीये, म्हणून त्या इकडचं सगळे देश लोकशाही नसल्यामुळे या देशाची अवस्था होते. म्हणून आपल्या सगळ्या जणांना जे डोक्यात जे टाकलं जात आहे, जी चुकीची जे माहिती दिली जाते आहे, जे आपल्या नितीनजींनी सांगितलं, अहो जय भीम जय भीमची नारा निश्चित पद्धतीने द्या, पण त्या अगोदर बांगलादेशमध्ये जे गौतम बुद्धांची ज्या मूर्त्या तोडल्या जात होत्या आणि तिथे जे काही गौतम बुद्धांच्या विरोधात ज्या घोषणा देऊन बुद्धांच्या मूर्त्या तोडत असताना तिथे जे काही लोक उपस्थित होते ते नेमकं म्हणजे कोणाचे होते, कोण होते? मग तरीही आपण इथे जय भीम आणि जय भीमचा नारा द्यायचा का? हा प्रश्न खरं म्हणलं तर तुम्ही एक दुसऱ्याला विचारला पाहिजे. आपण ह्या देशामध्ये आम्ही ठणकावून सांगतो की ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच संविधान चालणार, दुसरा कोणाचा कायदा या देशामध्ये चालणार नाही, चालून देणार नाही. जे पण त्या आमच्या संविधानाच्याकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांच्या डोळे पण आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही. हे मानणाऱ्यापैकी आम्ही अनुयायी आहोत. आम्ही ज्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्या श्वासामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण नाव घेतो, अशा मानणाऱ्यापैकी मावळे आम्ही आहोत. मग आमच्या देशामध्ये जेव्हा वक्फ बोर्डचा कायदा आणला जातो, अहो आम्ही संविधान मानतो, मग आमच्या देशामध्ये ते त्या देशामध्ये दुसरा कायदा कशाला पाहिजे? म्हणजे आमच्या देशामध्ये भारतामध्येच एक वेगळा पाकिस्तान बसवण्याचं काम जे हे कोण करत असतील, जे जिहादी करत असतील, त्यांना आपण उत्तर देणार नाही का? आणि मग ते जेव्हा आपल्या समोर येतात त्यांना ही तुमची शक्तीचा चांगला अंदाज त्यांच्याकडे आहे. त्यांना माहिती आहे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र झाली तर ह्या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही थांबू शकत नाही, हे त्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, जाणीव आहे त्यांना. आणि त्याला माहिती आहे की ही शिवशक्ती आणि भीमशक्ती आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या मागे भक्कम पद्धतीने उभी होती, म्हणून आमचे देशाचे पंतप्रधान आज आमच्या देशाला महासत्ता बनवू शकतात, ही जाणीव त्या लोकांना चांगल्या पद्धतीने. आमच्या निकालजेजीने असंख्य वेळी भाषण चांगलं केलं, मुद्दा आहे, पण असंख्य वेळी साहेब तुम्ही राहुल गांधीचं नाव घेऊ नका हो, चांगलं व्यासपीठ आहे, उगाच घाण माणसाचं नाव घेऊ नका. ज्या माणसाला स्वतःची जात माहीत नाही पण त्याला तुम्ही एवढं वेळ नाव घेऊन उगाच हे व्यासपीठ अपवित्र करू नका, करू नका. मला आक्षेप आहे त्या गोष्टीवर, आक्षेप माझा नोंदवा. कारण का ज्या एका चांगली घटना जेव्हा संसदेत घडली, आमच्या एका खासदारांनी मंत्र्यांनी राहुल गांधीला विचारलं, बाकी सगळं सोड, तुझं आडनाव सोड, तुझी जात सोड, सगळे सोड, ज्या संविधानाच्या पुस्तकाला हातात घेऊन तू तुझ्या खासदारकीची शपथ घेतली, त्या संविधानामध्ये किती पानं आहेत त्या पुस्तकामध्ये, एवढं फक्त उत्तर दे, बाकी सगळं सोड. उत्तर द्यायला आलं नाही, मान खालती घेतला टाकली आणि सभागृहाच्या बाहेर निघून गेले. मग अशा नालायक लोकांचे कार्यकर्ते जेव्हा आपल्या वाडीमध्ये येतील, आपल्या समाजासमोर उभं राहतील, ज्याला साधा संविधानाच्या पुस्तकामध्ये किती पानं आहेत हे ज्याला माहीत नाही, त्यांना आपण किती मोठं करणार, त्यांना आपण मतदान देणार आहोत का, याबद्दल साधं फक्त विचार करा. आणि दुसरे आहेत उद्धव ठाकरे, 39 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलोय नितीनजी. अहो उद्धव ठाकरे आणि कुटुंब एक साधा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही कधी त्या उबाठाच्या शिवसैनिकांनाच विचारा, आम्हाला विचारू नका. त्यांनी अगर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते बोलतील ते आहे. त्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंब मुंबईच्या शिवाजी पार्कच्या 6 डिसेंबरचे जे काही आपला कार्यक्रम होतो, मुख्यमंत्री पदाच्या अगोदर कधीही त्या 6 डिसेंबरला बाबासाहेबांसमोर नतमस्तक होत असताना उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबाचा एक फोटो मला दाखवा, एक फोटो. जाऊन मातोश्रीमध्ये पाणी भरायला जाईल, एक फोटो दाखवा, कधीच दिसणार नाही तुम्हाला. अहो ते सोडा, तुम्हाला दुसरा सांगतो, फोटो तर लांबची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा ते कुठल्याही आपल्या वस्तीमध्ये येतात, वाडीमध्ये येतात, उद्धव ठाकरे बाबा, उद्धव ठाकरेंना 39 वर्ष आम्ही ओळखतो.
जेव्हा जेव्हा आपल्या कुठल्याही वाडीमध्ये येतात, गाडीत बसून हँड सॅनिटायझर वापरतात आणि हात पुसून घेतात. हे असे लोक आहेत. आणि ह्यांना ऐकून अगर आपण देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात अगर मतदान टाकत आपण असाल तर मग आपल्या देशाला महासत्ता बनवण्यापासून बनवणार आहात का याबद्दल विचार करा. अहो ते सोडा, काल संध्याकाळी मातोश्रीच्या बाहेर काय घडलं विचारा पत्रकार मित्रांना, मुंबईच्या आपल्या मित्रांना विचारा. सगळे मुसलमान जमले मातोश्रीच्या बाहेर आणि मुसलमान समाजाने ह्यांना विचारलं, अरे बाबा जो वक्फ बोर्डचा कायदा, वक्फ बोर्डच्या बिल जेव्हा मांडलं जात होतं, विधेयक जेव्हा मांडलं जात होतं, तर तुमचे हे जे 9 कपाळ करंडे खासदार जे आम्ही तुम्हाला निवडून दिले ते संसदेमध्ये त्यांनी बाहेर का निघून गेले हा प्रश्न त्या मातोश्रीच्या बाहेर जाऊन विचारला. अहो मी साधं नेहमी आम्ही तुम्हाला सांगतो, राणे साहेब पण तेच बोलतात, जो माणूस जो मुलगा आपल्या स्वतःच्या बापाचा झाला नाही तो मुसलमान समाजाचा होणार का हा प्रश्न विचारला पाहिजे. जो बाळासाहेबांचा झाला नाही तो आपल्या लोकांचा काय होणार हा प्रश्न साधा विचारला. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, कारण का मी नितीनजींना सांगतो, शेवटचं भाषण करणाऱ्या लोकांचं मान करतात का त्यांना शिवाय शाप दिले जातात कधीतरी विचारलं नाही तर बरोबर आमची टायमिंग बघा, पोटात ढेकर येणं आणि अध्यक्ष भाषण सुरू होणं ह्याचा टाइम एकच असतो आणि त्याच्या पोटातल्या असलेल्या सगळ्या भूक लागल्याची शिवी हे बरोबर शेवटच्या 2-3 लोकांना पडते.